आजची भयकथा, कोकणातील निवडुंगाच्या झाडामागचं रहस्य. कोकणात एक लहानसं निसर्गरम्य गाव होतं, वेलास. समुद्राच्या लाटासोबत इथली हवा कायम गूढ वाटायची. गावाच्या टोकाला एक निवडुंगाचं जुनं झाड होतं, ज्याच्या आजूबाजूला कोणीही रात्री फिरकायचं नाही. असं म्हणायचे की तिथे गेल्यावर लोक हरवायचे किंवा वेडे व्हायचे. झाडाचं रहस्य. गावातल्या वयोवृद्ध लोकांचं म्हणणं होतं की पूर्वी तिथे एक गुरव कुटुंब राहायचं. त्यांचं लहान मूल एका रात्री बेपत्ता झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या झाडाखाली त्याच्या रक्ताने माखलेला कपडा आढळला. तेव्हापासून त्या झाडाखाली विचित्र हालचाली जाणवायला लागल्या. रात्री तिथून जाताना कोणीतरी मागून चालत येतंय असं वाटायचं, पण वळून पाहिले की कोणीच नसायचं. किशोरची भीषण चूक. गावात एक किशोर नावाचा तरुण होता. तो या भूताखेताच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. त्याने ठरवले की त्या झाडाजवळ जाऊन येईल आणि गावकऱ्यांना दाखवून देईल की तिथे काहीही नाही. एके रात्री तो तिथे गेला. रात्रीची बारा वाजलेली वेळ. झाडाखाली उभं राहून तो मोठ्याने हसत ओरडला, "अरे भूत आहेस का तिथं? मग ये समोर." क्षणात सगळं शांत झालं. अचानक त्या झाडामागून कोणीतरी पांढऱ्या कपड्यात समोर आलं. डोळे लालसर चमकत होते. चेहऱ्यावर भयंकर छटा होती. आवाज आला, "तू मला बोलावलंस, मी आलोय." किशोर जोरात किंचाळला आणि पळायला लागला. पण त्याचे पाय जड झाले होते. त्याला धड पड पळताही येईना. गावातल्यांनी त्याचा आवाज ऐकून धाव घेतली. सकाळी लोकांना तो निवडुंगाच्या झाडाखाली बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या अंगावर ओरखडे होते आणि चेहऱ्यावर भयंकर भीतीचे भाव होते. तो शुद्धीवर आल्यावर त्याने फक्त एवढंच सांगितलं, "ते खरं आहे, मी त्याला पाहिलं." त्याच्या त्या घटनेनंतर गावात कोणीही त्या झाडाजवळ गेलं नाही. आजही वेलास गावात रात्रीच्या वेळी तिथून जाण्याचं टाळलं जातं, कारण ते झाड अजूनही कोणाचा तरी बळी घेण्यासाठी वाट पाहतंय.